विधान भवन परिसरामध्ये जिथे आमदार Gopichand Padalkar हे दूध भेसळ कशी होते याचं प्रात्यक्षिक दाखवत आहेत.
शेतकरी यात करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे. दूध होतंय.
जुनाच आहे ना.
हा,
तो बसला नाही भांडा तो. ते तेल कोणाच्या ते हातात द्या, पाटच्यांच्या हातात द्या कोणाच्या.
बसेल बसेल. करा, मिक्स करा.
सेम दुधाचा वास आला हो.
तसंच होतंय हो हे.
दुधाचा वास एकदम अं, हे प्युअर दूध म्हशीचं.
युरिया टाकतेत आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
त्यात पाणी
पावडर टाकायचे ना. हो का, एस एन एफ साठी ही दुधाचीच पावडर आहे ओरिजिनल. पाणी टाका आता सगळं.
डोके तरी.
त्याला दूध प्यायला देतो, थांबा.
पाणी अजून पाहिजे.
नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. याचं दहा लिटर, एकाच दहा लिटर तयार होतं याचं.
हे कसलं दूध?
नाही, ते केमिकल आहे, केमिकल आहे. आणि ते केमिकल असं आहे, पत्र्याच्या ह्याच्यात जर आज ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. हे पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे. शरीराचं काय करतात बघा.
हे हे सुक्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवीबंद दुधाच्या?
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
या म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही. ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला? ह्या सगळा हे रोग कशामुळे वाढलेत? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात भेसळले जात आहेत. सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे, टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, दोन टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायची, झालं. दूध येताना आता चला.
सर सर दोन प्रश्नांची उत्तर हवी आहेत. एक म्हणजे अशी किती लिटर अशी किती लिटर दुधाची भेसळ सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय?
मोठे चाळीस टक्के जर भेसळ होत असेल.
सर, ते भेसळयुक्त दूध घेऊन
हा
आता पोडियमवरती जात आहेत पडळकर बोलण्यासाठी आणि कशा पद्धतीनं दुधाची भेसळ होतीये मुंबई, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये अशा स्वरूपाचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि नेमकी ही केमिकल भेसळ होते कशी याबद्दलचं प्रात्यक्षिकच त्यांनी करून दाखवलंय. त्यांनी इथे चुना आणलेला होता, एक तेलाची पण सुद्धा पिशवी आणलेली पाहायला मिळतेय, त्यानंतर कसलं तरी एक केमिकल आणलेलं होतं आणि हे सगळं मिश्रित त्याच्यात पाणी घालून कशा पद्धतीनं दुधाची भेसळ होते आणि एका टँकरचे तीन टँकर कसे होतात याबद्दलची पोलखोल ते इथे करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा पद्धतीनं रोगराई वाढण्यामागचं प्रमुख कारण हेच आहे असं त्यांचा दावा आहे.
राज्यामध्ये म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं.
एक लाख सत एक कोटी सत
आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे. तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं. काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत. परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे. अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील, गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही. धन्यवाद.
पण सदाभाऊ, तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत. प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध भेसळ होते त्यामुळे भेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला हवा का, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा का, ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात?
शंभर टक्के.
शंभर टक्के भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे. भेसळ होता कामा नये. ते तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे. ही मागणी आम्ही दोघं लावून धरू, कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत. कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातले लेकरं बाळं यांना जर पोषक दूध तरच ते त्यांचं भवितव्य पुढं घडणार आहे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफिया राज्यामध्ये कार्यरत आहे.
गोपीचंदजी, गोपीचंदजी तुम्ही एक आरोप केला, तुम्ही एक आरोप केला की ज्या ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे,
हे देखडान हे बघा, दूध कसं आहे बघा, फेस म्हशीच्या कासातनं आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी तुम्ही जे हे आता सांगताय की गायीचे जे सुट्ट दूध विकलं जातं, असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही एफडीए कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा,
गोपीचंदजी तुम्ही एफडीए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि ह्याची फॅट आणि एस एन एफ सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
Same fat, S N F पण तसाच म्हशीच्या दुधाचा, गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो, युरिया तो ह्या दुधात बे भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे इस्लामपुरामध्ये जिथं मिळतं तिथं हे काय कारखाने आहेत, ते अजूनही सुरूच आहे का?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय, तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज, अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही, कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत, आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकाशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख लिटर, दोन लाख लिटर, तीन लाख लिटर, पाच लाख, अरे कुठनं आलं हे? एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होतंय, आता तुम्ही सांगा, एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडं आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर का मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा. अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी, पुण्यात राहणारी, शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही, जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध देताय? जे रानामध्ये राबते आमची बहीण, आमची आई, आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात, दिवसभर चारा चारतेत, त्यांच्या दुधाला दर मिळत नाही. म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी हा प्रयोग केलाय, त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे.
नाही ग, तुम्ही हा सगळा विषय दाखवलाय, सर्वसामान्य मुंबईकर आहे, त्यांनी आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण होतो, त्यांना काय सांगाल?
नाही नाही, त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत, ज्यांची चांगली नाव आहेत, त्यांचं दूध घेतलं पाहिजे. परंतु राज्य सरकारकडे आमची हीच मागणी आहे की आता भेसळ थांबली पाहिजे ना, कुणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे. इकडं कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं, वाढायचं कारण काय? फक्त आता शेतातला माल, त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत, रासायनिक.
पडळकरांनी दुधातली ही भेसळ स्पष्टपणे दाखवलेली आहे, प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीनं चुना, तेल आणि युरिया तसंच इतर केमिकल वापरून दूध तयार केलं जातं. एका लिटरपासून दहा लिटर तर एका टँकरचे तीन टँकर करण्याची ही प्रक्रिया कधी थांबणार असा सवाल त्यांनी केलेला आहे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हातातोंडाचा घास कसा हिरावून नेला जातोय आणि सर्वसामान्य नागरिकांना कसं रोगांना सामोरं जावं लागतंय यावरही पडळकरांनी भाष्य केलंय. सदाभाऊ खोतही तिथे होते.